नमस्कार. डोळ्यांखालची काळी वर्तुळ आहेत का? मग फक्त क्रीम हे उत्तर नाहीये, कारण तुमची झोप, आहार, विहार आणि त्वचा कशी आहे हे सगळं त्याच्याशी जोडलेलं आहे. आज आपण आयुर्वेद आणि मॉडर्न रिसर्च यावर आधारित शास्त्रीय आणि मुळापासून उपयोग होणारच असे 5 उपाय पाहणार आहोत. आरशात पाहताना डोळ्यांखाली काळी वर्तुळ दिसली की चेहऱ्याचा जो एक ग्लो असतो किंवा उत्साह असतो तुमचा, तो मंद झाल्यासारखा वाटायला लागतो आणि लगेच कन्सिलर म्हणा, क्रीम्स म्हणा किंवा इन्स्टंट उपायांकडे माणूस वळतो. पण सौंदर्य हा एक परिणाम आहे आणि मूळ कारण असतं ते आपल्या दिनचर्येमध्ये, झोपेमध्ये, पचनामध्ये किंवा मानसिकतेमध्ये दडलेलं असतं. आणि म्हणूनच आपण आधी आज dark circles का होतात हे समजून घेऊ, मग त्यावर स्टेप बाय स्टेप मी अनेक पेशंट्समध्ये अनुभव घेतलेले काही उपाय आहेत, 5 उपाय महत्वाचे, ते तुम्हाला सांगणार आहे. उद्दिष्ट काय तर फक्त dark circles तात्पुरती झाकून टाकायची नाहीयेत, तर रूट कॉज करेक्शन हा आपल्या आजच्या व्हिडिओचा उद्देश आहे. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ. आजच्या व्हिडिओत मी जे उपाय सांगणार आहे ते तुम्हाला खूप छान उपयोगी पडणार आहेत याची मला अगदी गॅरंटी आहे. आणि म्हणूनच तुमच्याबरोबर ही माहिती शेअर करण्यासाठी मी खूप एक्साइटेड आहे आणि तुम्ही सुद्धा असाल याची मला खात्री आहे. नुकताच आपण सुरकुत्या कमी करण्यासाठी काय करायचं याचा एक व्हिडिओ केलेला आणि अगदी 5च दिवसात तब्बल 1 लाख लोकांनी तो पाहिला. हा व्हिडिओ पब्लिश होईपर्यंत तो आणखी अनेक जणांनी पाहिला असेल. सगळ्यांना तो आवडलाही आणि त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद, कृतज्ञता. या व्हिडिओवर सुरकुत्यांच्या इतक्या कमेंट्स आल्या ना आणि खूप जणांनी सांगितलं की डोळ्यांखाली dark circles आहेत तर या विषयावर व्हिडिओ बनवा, आणि त्यांच्या सूचनेसाठी आपण आजचा हा व्हिडिओ घेतलाय. चला वळूया आजच्या विषयाकडे. सगळ्यात आधी डोळ्यांखाली वर्तुळ येण्याचं पहिलं कारण आहे तुमची अपुरी किंवा अशांत झोप. सध्या इतकी धावपळ आहे की झोपायला सुद्धा लोकांना वेळ राहिलेला नाही, जेवायला सुद्धा वेळ नाही, इतकंच काय विचार करायला सुद्धा वेळ नाही, इतकं सारं जग धावत सुटलेलं आहे. पण आयुर्वेदानुसार त्रयोपस्तंभ आहेत, आहार, निद्रा आणि संयम हे आरोग्याचे 3 खांब आहेत. झोप म्हणजे काय तर धात्री, जीवनाचं धारण करणारी धात्री. सगळे दोष, आपल्या शरीरातले सगळे घटक, धातू यांना स्थिर करणारी ती धात्री. झोप बिघडली की वात वाढतो, चंचलपणा वाढतो, पित्त प्रकोप होतो, मनाची धारण शक्ती कमी होते आणि त्याचा परिणाम चेहऱ्यावर लगेच दिसायला लागतो. जागरण झालं की चेहरा वेगळाच दिसतो, हे आपण सगळ्यांनी कधी ना कधी अनुभवलेले. पण जर वारंवार जागरण होत असेल किंवा झोपल्यानंतर सुद्धा तुम्हाला चांगली झोप येत नसेल, म्हणजे झोपेची क्वालिटी चांगली नसेल, तर त्याचा परिणाम चेहऱ्यावर लवकर दिसायला लागतो.
दुसरं कारण आहे की अनियमित जेवण, रात्री खूप उशिरा जेवण किंवा खूप जड आहार घेतला तर त्यामुळे पचन बिघडतं, पित्त प्रकोप होतो, झोप बिघडते आणि या सगळ्या कारणांमुळे रक्तदुष्टी होते. जेव्हा शरीरातले रक्त आणि पित्त हे दोन घटक बिघडतात तेव्हा त्याचा परिणाम त्वचा, तुमचे केस, डोळे अशा सौम्य घटकांवर लगेच दिसतो. तिसरं कारण म्हणजे सतत काळजी किंवा चिंता असे मानसिक भाव. तुम्हाला काय वाटतं बरं, सध्याच्या काळात सगळेजण काळजी किंवा चिंताग्रस्त आहेत असं तुमचं निरीक्षण आहे का? मागच्या पिढीतले काही दीर्घायुषी लोक आठवा. अगदी शंभरीपर्यंत काहीही औषध गोळ्या न घेता ठणठणीत राहणारे आपले आजी आजोबा तुम्हाला आठवतात का बरं? त्यांच्या आयुष्यात सुद्धा चढ उतार आलेच की, पण जे आहे त्यात समाधानी राहण्याची किंवा जे काही होतंय ते स्वीकारण्याची एक समज किंवा शहाणपण जे मागच्या पिढीपर्यंत होतं की नाही ते सध्या राहिलेलं नाही असं माझं तरी निरीक्षण आहे. त्यामुळे थोडाफार ताणतणाव आला की तो सहन करण्याची क्षमताच सध्या कमी झाली आहे आणि त्याचे परिणाम आहेत ते शरीर मनावर अगदी खोलपर्यंत होतात. प्रत्येक पेशीपर्यंत या ताणतणावाचा ठसा उमटतो. मी त्याला म्हणते फुटप्रिंट ऑफ स्ट्रेस. हा स्ट्रेस मोकळा करायला हवा, शरीर मन निरोगी राहण्यासाठी पुरेशी विश्रांती हवी, आनंदी राहण्याची वृत्ती हवी आणि या गोष्टी जोपासायला हव्यात किंवा त्यासाठी संधी शोधायला हव्यात. असो, तर या सगळ्या कारणांचा परिणाम त्वचेवर होतो, पण चेहऱ्याच्या त्वचेवर जास्त होतो कारण ती शरीराच्या त्वचेपेक्षा पातळ असते आणि सगळ्यात पातळ कुठली त्वचा असेल तर ती डोळ्यांभोवतीची त्वचा, ही नाजूक असते. मग या कारणांनी ती पातळ व्हायला लागते, कोरडी व्हायला लागते, निस्तेज होते, त्यातल्या कॅपिलरीज असतात त्या स्पष्ट दिसायला लागतात, मेलॅनिन वाढतं आणि मग काळसरपणा येतो. थोडक्यात वातपित्त प्रकोप आणि रक्तधातूंचा क्षय, त्यामुळे dark circles आणखी वाढतात. हे dark circles तीन प्रकारांनी दिसतात. पहिलं म्हणजे व्हॅस्क्युलर किंवा थकव्यामुळे होणारे. जेव्हा झोप अपुरी असते, डोळ्यांना थकवा आलेला असतो, तेव्हा तिथली त्वचा पातळ असल्यामुळे निळसर दिसतात तिथली वर्तुळं जी आहेत ती. दुसरं आहे पिगमेंटेशन. यामध्ये अनुवंशिकता असते किंवा खूप सूर्यप्रकाश किंवा डोळे चोळणे घर्षणामुळे किंवा ॲलर्जीमुळे या ज्या प्रकारात आहे ना ती त्वचेची छटा जास्त तांबूस किंवा तपकिरी दिसते. अल्ट्राव्हायोलेट किरणांमुळे पिगमेंटेशन वाढतं, त्यामुळे बाहेर जाताना तुम्ही गॉगल्स, सनग्लासेस वापरू शकता. डोळे चोळू नका कारण घर्षणामुळे सुद्धा मेलॅनिन वाढतं, कॅपिलरीज असतात त्या दुखावतात. मेकअप काढताना सुद्धा सौम्यपणे काढा किंवा तिथे स्क्रब टाळा. आणि तिसरा प्रकार आहे तो स्ट्रक्चरल, की गाल आणि डोळा यामधलं जे अंतर असतं ते प्रत्येकाचं वेगळं असतं किंवा वयामुळे कोलॅजन कमी होतं आणि त्यामुळे मग dark circles दिसायला लागतात. आता एक सेल्फ चेक की रोज तुम्ही किती तास झोपताय, सकाळी तुमच्या डोळ्यावर सूज येते का, तुम्ही पाणी किती पिताय, मीठ तर जास्त खात नाही ना, किंवा ॲनिमिया आहे का, B12 कमी आहे का, तुम्ही डोळे वारंवार चोळता का, या प्रश्नांची उत्तरं तुम्ही स्वतः शोधली तर तुम्हाला स्वतःसाठी योग्य उपाय निवडताना सुद्धा मदत होईल.
आता वळूया उपायांकडे. पण एक लक्षात ठेवा, हे इन्स्टंट किंवा क्विक फिक्स नाही आहेत. 4-6 आठवडे सातत्याने केले तर ते बदल परमनंट होतात. उपाय नंबर 1, झोप आणि तुमचं सर्कॅडियम रिदम किंवा जैविक क्लॉक रिसेट करणं. रात्री ठराविक वेळी झोपणं, उठणं हा पहिला नियम. झोपण्यापूर्वी 1 तास स्क्रीन बंद ठेवणं, झोपण्याच्या खोलीमध्ये शांत वातावरण, मंद प्रकाश ठेवणं, अनुलोम विलोम किंवा भ्रामरी यासारखे प्राणायाम झोपण्यापूर्वी केलं तर मन शांत होतं, तणाव कमी होतो. झोपेआधी खूप उशिरा जेवण घेणं टाळा. सकाळी 10 मिनिटं साधारण नैसर्गिक सूर्यप्रकाशामध्ये डोळ्यांचे व्यायाम करा. हे सगळं जे आहे ना ते सर्कॅडियम रिदमला सेट करायला मदत करतात. आणि तुम्ही सातत्य ठेवलं तर पहिल्या 10-15 दिवसात सूज आणि जो थकवा असतो ना डोळ्यांचा तो खूप कमी होतो. उपाय नंबर 2, आहारातले बदल. जेव्हा त्वचा कोरडी होते ना तेव्हा ती पातळ पण होते, निस्तेज होते. दिवसभरात तुमची प्रकृती, तुमचं कामाचं स्वरूप आणि ऋतू लक्षात घेऊन पुरेसं पाणी प्या, वेळेवर जेवा, मीठ कमी ठेवा. आयर्न, व्हिटॅमिन सी, B12 आणि प्रथिनं हे पोषणाचे 4 स्तंभ आहेत ज्यामुळे झीज भरून येण्याची प्रक्रिया सुरू होते. आणि त्यासाठीचे काही सुपर फूड्स म्हणजे डाळिंब, मनुका, खजूर, मूग, तूप, आवळा हे सगळे जे सुपर फूड्स आहेत ना ते शरीराचं बिल्डिंग ब्लॉक्स असतात. त्रिफळा हे सुद्धा नेत्र रसायन आहे, म्हणजे काय तर डोळ्यांसाठी खूप उपयोगी आहे. डोळ्यांवरचा ताण कमी करण्यासाठी नियमितपणे त्रिफळा आपण आपल्या जीवनशैलीत समाविष्ट करू शकतो. जर तुमचं पोट साफ होत नसेल तर तुम्ही रात्री 1 चमचा त्रिफळा, 1 कप गरम पाणी आणि 1 चमचा घरी बनवलेलं तूप हे कॉम्बिनेशन अगदी नियमित घेऊ शकता. पण पोटाची काहीच तक्रार नाहीये, डोळ्यांसाठी घ्यायचंय तर तुम्ही हेच कॉम्बिनेशन सकाळी उपाशीपोटी सुद्धा घेऊ शकता. 1 चमचा प्रमाण तुम्हाला जास्त होत असेल किंवा त्यांना जुलाब होत असतील तर तुम्ही अर्धा चमचा नियमित घेऊ शकता. अर्थात सुरकुत्या कमी होण्यासाठी किंवा dark circles कमी होण्यासाठी आहारामध्ये अनेक सुपर फूड्स आपण घेऊ शकतो, काही योग्य बदल करू शकतो आणि त्यासाठी एक वेगळा सविस्तर व्हिडिओ मला बनवावा लागेल. तुम्हाला असा व्हिडिओ पाहायला आवडेल का ते कमेंट्समध्ये लिहा, तर आपण लगेच पुढचाच व्हिडिओ या विषयावर नक्की बनवूया. आता उपाय नंबर 3, काही शास्त्रीय नियम. 20-20-20चा नियम पाळायचा. म्हणजे काय तर प्रत्येक 20 मिनिटांनी 20 सेकंदांसाठी 20 फूट दूरच्या अंतरावर बघायचं. जाणीवपूर्वक ब्लिंक करायचे डोळे, म्हणजे दिवसातून 3-4 वेळा डोळे 5 वेळा उघड बंद करणे किंवा डोळ्यांचे योग्य व्यायाम करणे, भरतनाट्यम मध्ये असतात ना तसे. किंवा दुपारी सायंकाळी थकवा जाणवला तर 3 ते 5 मिनिटांचा एक क्विक रिफ्रेशिंग पॅक आपण करू शकतो. त्याच्यासाठी स्वच्छ कापसावर काकडीचा रस घ्या किंवा गुलाब पाणी घ्या आणि डोळे बंद ठेवून हलक्या हाताने हा पॅक ठेवा आणि त्याच्यावर हलकासं प्रेशर द्या. त्यामुळे डोळ्यांवरचं प्रेशर कमी होतं, उष्णता कमी होते, सूज कमी होते, तिथलं मायक्रो सर्क्युलेशन असतं ते सुधारतं. शिवाय स्क्रीनचा ब्राईटनेस किंवा कॉन्ट्रास्ट योग्य ठेवा, रात्री स्क्रीन पाहू नका. हे सगळे जे लहान बदल आहेत ना ते मोठा परिणाम तुम्हाला रिझल्ट देतात.
आता उपाय नंबर 4, ऍप्लिकेशनसाठी काय वापरायचं? तर रात्री चेहरा स्वच्छ धुवा, पूर्ण कोरडा करा आणि कुंकुमादी तेलाचे 2 ते 3 थेंब आपल्या बोटांवर घ्या. डोळ्यांच्या या ऑर्बिटच्या बाजूनं, खोबणीच्या बाजूनं, घड्याळाच्या दिशेनं आणि उलट दिशेनं अतिशय सौम्य असं गोल फिरवायचं, साधारण 3 ते 4 मिनिटं. त्वचा खूप ओढली जाणार नाही याची काळजी घ्यायची, थेट डोळ्यात तेल जाणार नाही याची काळजी घ्यायची. त्या कुंकुमादी तेलात महत्वाची औषधं असतात, ती म्हणजे केशर, वाळा, मंजिष्ठा, पद्मकाष्ठ, कमळ, गाईचं दूध. यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, सूज कमी होते, पिगमेंटेशन कमी होते. आठवड्यात किमान 5 ते 6 रात्री सलग 4 ते 6 आठवडे हे करायचे आणि नंतर मेंटेनन्स म्हणून आठवड्यात 3-4 वेळा हे कंटिन्यू ठेवायचे. यातली मंजिष्ठा, केशर ही औषधं आहेत ना, ती पिगमेंटेशन कमी करण्यासाठी खूप महत्वाची असतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे तेल तयार करण्याची प्रोसेस. आधी या औषधांचा काढा, नंतर ते दुधाबरोबर काढा शिजवला जातो, नंतर त्यामध्ये तेल ऍड करायला लागतं, पुन्हा शिजवलं जातं. म्हणजे या तेलावर बराच वेळ अग्निसंस्कार होत असतो, त्यामुळे या तेलाचं गामित्व सूक्ष्म असतं. गामित्व म्हणजे काय, तर खोलपर्यंत पोहोचण्याची त्याची क्षमता. अगदी पेशींच्या, सेल्सच्या आतपर्यंत पोहोचून तिथे मायक्रोन्यूट्रिशन देण्याची शक्ती या तेलामध्ये. खूप प्राचीन फॉर्म्युला आहे हा आणि बरेच जण कुंकुमादी तेल बनवतात सुद्धा, पण ही प्रोसेस खूप महत्वाची असते. त्यामध्ये जर शॉर्टकट घेतला किंवा औषधांचं प्रमाण इकडे तिकडे केलं तर रिझल्ट कसा येईल बरं? आणि म्हणूनच मी स्वतः गेल्या खूप वर्षांपासून शुद्ध कुंकुमादी तेल बनवते. आपल्या कॅटलॉगमधलं हे अगदी प्राईम प्रॉडक्ट आहे. एवढीशी बाटली आहे, पण 2 ते 3 थेंब तुम्ही रोज वापरणार असाल तर जवळजवळ 1 महिना किंवा त्यापेक्षा जास्त दिवस तुम्हाला ही पुरते. आणि फक्त डोळ्यांखालीच नाही तर पूर्ण चेहऱ्याला मसाज करण्यासाठी आणि एकदम ग्लोईंग स्किनसाठी यासारखा दुसरा फॉर्म्युलाच नाहीये. आणि मला वाटतं बहुतेक प्रेक्षकांना आपलं हे अर्हम कुंकुमादी ऑइल माहीत आहे, त्याचा अनेकांनी अनुभव घेतलेला आहे. शिवाय सध्या आपला अॅनिव्हर्सरी मंथ चालू आहे, 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या काळात, आणि त्यानिमित्त एक छान ऑफर चालू आहे. जर तुम्ही आपले कुठलेही प्रॉडक्ट यापूर्वी कधीही वापरलेले असतील आणि तुम्ही त्याचा फीडबॅक पाठवला तर 50 रुपीज कॅशबॅकची ऑफर आहे. आतापर्यंत अनेक जणांनी या तेलाचा, कुंकुमादी ब्युटी ऑइलचा फीडबॅक आपल्याला पाठवलाय. काही जणांनी व्हिडिओ पाठवलेत, काही जणांनी फोटो आणि रिव्ह्यू लिहून पाठवलेत. नेहा नाईक आहेत दिल्लीवरून, त्यांनी तर खूप सुंदर कविता करून पाठवलेली आहे. तर सगळ्या सहभागी प्रेक्षकांना मनपूर्वक धन्यवाद आणि तुम्हाला सहभागी होण्यासाठी नम्र आवाहन. आता उपाय नंबर 5, नियमितपणे नस्य करणे. आयुर्वेदामध्ये दिनचर्या म्हणजे रोज करण्याच्या उपक्रमांमध्ये नस्य हा एक महत्वाचा उपक्रम आहे. जसं आपण रोज दात घासतो, रोज आंघोळ करतो, व्यायाम करतो, तसा हा अगदी रोज करण्याचा उपक्रम आहे, इतका महत्वाचा आहे. सध्या हा उपक्रम आपण म्हणजे विसरून गेलेलो आहे. त्यामुळे अनेकांना आश्चर्य वाटतं की नाकात औषध घातलं की काय होणार आहे, पण याचे इतके गुण आहेत ना की मी याविषयी पूर्ण वेगळा सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहेच, तो तुम्ही नक्की पहा बरं का.
आणि या नस्य या विषयावर मी कितीही वेळ बोलू शकते, इतके याचे असंख्य फायदे आहेत. पण आता dark circles या विषयाशी निगडीत त्याचा फायदा म्हणजे चेहरा प्रसन्न आणि उपचित होतो. उपचित म्हणजे काय, तर चेहरा भरल्यासारखा दिसतो. आपण म्हणतो ना की चेहरा ओढल्यासारखा दिसतोय, सुकलेला दिसतोय. बऱ्याच कारणांनी चेहरा ओढल्यासारखा दिसतो, आपण जी कारणं पाहिली. तर हा जो दुष्परिणाम आहे ना तो नस्य केल्यामुळे भरून येतो. तिथल्या सगळ्या सेल्सचं, तिथल्या कॅपिलरीचं पोषण होतं. अगदी सूक्ष्म स्तरावर त्यांना खूप छान नरिशमेंट मिळतं. त्यामुळे चेहरा छान दिसायला लागतो. त्याचे फायदे अर्थात मेंदूला होतात, सगळ्या ज्ञानेंद्रियांना होतात, झोपेवर खूप छान रिझल्ट दिसतात. म्हणून रोज रात्री झोपण्यापूर्वी न चुकता नस्य करा. तुमच्यापैकी कोणी कोणी नस्य केलंय त्याचे रिझल्ट सुद्धा नक्की लिहा, कारण इतका सोपा उपक्रम आहे ना तो आपल्या देशात सवयीचा व्हायला हवा सगळ्यांना, ही माझी खूप इच्छा आहे. आबालवृद्ध सगळ्यांना ही सवय लागायला हवी, कारण सगळ्यांना त्याचा फायदा मिळणार आहे. त्यासाठी काय वापरायचंय, तर तुम्ही घरी बनवलेलं तूप वापरू शकता किंवा कुठलं औषधी तेल वापरू शकता किंवा घाण्यावर बनवलेलं बदामाचं तेल असतं ते वापरू शकता. फक्त जे काही औषध तुम्ही वापरणार आहात ना नस्य करण्यासाठी ते खूप शुद्ध असायला हवं, हे महत्वाचं. कारण नासा ही शिरसो द्वारम, आपण हिते नरिशमेंट करणार आहोत मेंदूला, म्हणून नाकाद्वारे आपण जे औषध टाकणार आहोत ते अगदी चांगल्या क्वालिटीचं असायला हवं. म्हणून शक्यतो विकतचं तूप वापरू नका, घरी बनवलेलं तूप वापरा. आणि ते नसेल तर बदामाचं तेल हा खूप छान ऑप्शन आहे. आपल्या कॅटलॉगमध्ये सुद्धा घाण्यावर काढलेलं बदामाचं तेल नस्य करण्यासाठी किंवा पोटातून घेण्यासाठी अवेलेबल आहे. आणि तुम्हाला ते मागवायचं असेल तर तुमच्याकडे आपले नंबर सुद्धा आहेतच. तर हे झाले 5 महत्वाचे उपाय. आता अपेक्षित टाइमलाईन काय असावी, कारण सगळ्यांना रिझल्ट किती दिवसात मिळेल हे विचारायचं असतं. तर त्याचा एक स्पष्ट रोड मॅप तुम्हाला आता सांगते. हे 5 उपाय जर आपण 4 महिने सलग केले तर तुम्हाला किती दिवसात काय फरक दिसणार हे आता तुम्हाला सांगते. पहिल्या 10 ते 15 दिवसात म्हणजे साधारण 2 आठवड्यात तुमची झोप सुधारली की सकाळी सूज कमी दिसते, स्क्रीनचा तुम्ही वापर कमी केला की डोळ्यांचा थकवा कमी होतो. नंतर 3 ते 6 आठवड्यात जर तुम्ही कुंकुमादी तेलाचा मसाज करत राहिलात तर काळसरपणा फिकट होतो, त्वचेचं टेक्स्चर मऊ होतं, एकसारखं टोन होते त्वचा. आणि 12 आठवड्यात पिगमेंटेशन किंवा जे काळे काळे सर्कल्स आहेत त्यात खूप सुधारणा असते. आता ही प्रगती जी आहे ती ट्रॅक करण्यासाठी आठवड्याला एक फोटो तुम्ही एकाच ठिकाणाहून एकाच अँगलमध्ये घ्या, म्हणजे किती फरक पडला हे तुम्हाला लक्षात येईल. असा फरक पडला असेल तर आधीचा आणि नंतरचा असा फोटो सुद्धा आमच्याबरोबर नक्की शेअर करा. आता आणखी एक महत्वाचा प्रश्न की या संदर्भात तज्ज्ञांचा सल्ला कधी घ्यायला पाहिजे, तर तुमच्या एकाच डोळ्याखाली सतत सूज असेल, अचानक जर सूज आली असेल, खूप खाज किंवा ॲलर्जी असेल किंवा तुम्हाला थकवा जाणवत असेल, काही हार्मोनल तक्रारी असतील, अशा वेळी मात्र डॉक्टरचा सल्ला घ्यायलाच हवा. या सगळ्या उपायांबरोबर काही वैद्यकीय कारणं असतात ती दुरुस्त करणं सुद्धा आवश्यक असतं. तर तुमच्या लक्षात आलं असेल की dark circles लपवण्यापेक्षा किंवा इन्स्टंट उपाय शोधण्यापेक्षा त्यामागची कारणं दुरुस्त करायला हवीत.
योग्य झोप, योग्य आहार, काही शास्त्रीय नियम, कुंकुमादी तेलाचा नियमित वापर आणि नियमितपणे नस्य, हे 5 उपाय फॉलो केले तर तुम्हाला 6 आठवड्यात बदल 100% दिसणार. याविषयीचे तुमचे प्रश्न कमेंट्समध्ये लिहा. आजचा व्हिडिओ आवडला असेलच तर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.